नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षाइयत्ता तिसरी पेपर 1 मराठी व गणित यातील घटक संख्याज्ञान त्यातील एक तीन अंकी पर्यंतच्या संख्या शब्दात म्हणजे अक्षरात व्यक्त करणे याचा व्यवसाय आज आपण पाहणार आहोत. ज्यावेळेस आपण संख्याचे वाचन करतो त्यावेळेस आपण डावीकडून उजवीकडे त्या वाचत जात असतो. उजवीकडून डावीकडे जाताना संख्या 10 10च्या पटीने वाढतात आणि डावीकडून उजवीकडे येत असताना संख्या 10च्या पटीने कमी होत असतात. याच्यामध्ये तीन अंकी संख्येमध्ये एकक, दशक आणि शतक हे तीन स्थानं असतात. मग शतक घरात जी संख्या असते आपण तिला शे लावतो. शे म्हणजे शेकडा, शेकडा त्यालाच आपण शतक म्हणतो. शतक म्हणजे 100. एकक आणि दशक ह्या दोन संख्या आपण सोबत वाचत असतो आणि शतकला आपण त्या संख्येला शेवटी शे लावत असतो. मग इथं उदाहरण एक दिलेलं आहे, 803 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर इथं आपण पहिला संख्या लिहून वरती एकक, दशक आणि शतक लिहून घ्यायचे आणि त्यानुसार आपण संख्यांचे वाचन करायचे. 8 शतकाच्या घरात आहे 8, 8ला आपण शेवटी लावला शे, 800. दशकाच्या घरात आहे 0, 0 असेल तर आपण त्याचा वाचताना त्याचा उल्लेख करत नाही. मग 800 आणि एककाच्या घरात आहे 3, शतकाच्या घरात काहीच नाही म्हणून आपण शून्याचा वाचन करताना त्याचा उल्लेख करत नाही. 803 असे आपण याचे वाचन करतो. अक्षरात लिहिताना 800 आणि 3 असे शब्दात त्याचे लेखन आपण करत असतो. पुढे आपण व्यवसाय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, 564 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर इथं पर्याय पहिला आहे 560, 2 आहे 564, तिसरा आहे 56 4 आणि चौथा आहे 64. याच्यामध्ये संख्या आहे 564. मग पर्याय बरोबर पर्याय क्रमांक आहे 564.
64. पुढचा दुसरा प्रश्न आहे, 380 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 380. तर पर्याय क्रमांक पहिला आहे 308, दुसरा आहे 38, तिसरा पर्याय आहे 380 आणि चौथा पर्याय आहे 380. मग याचा आपण अक्षरात कशी लिहिणार आहोत? 380. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पुढे आहे 725 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 700, दुसरा आहे 725, तिसरा पर्याय आहे 750, पर्याय क्रमांक 4 आहे 675. 700 पूर्ण आहेत आणि वरती 25 आहेत. मग 25ला आपण म्हणतो सव्वा, 50ला म्हणतो साडे आणि 75ला म्हणतो पावणे. मग इथं 25 आहेत, 700 पूर्ण आणि वरती 25 म्हणजे सव्वा, 25 म्हणजे सव्वा, मग 725 म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. चौथा प्रश्न, 402 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहिला पर्याय आहे 420, दुसरा आहे 42, तिसरा पर्याय आहे 402 आणि चौथा पर्याय आहे 402. तर बरोबर उत्तर आहे 402, पर्याय क्रमांक 3. प्रश्न पाचवा आहे, 975 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 1 875, 975. 3 पर्याय क्रमांक आहे 925, 4 पर्याय क्रमांक आहे 950. तर उत्तर बरोबर आहे. आपण ज्यावेळेस 25 असतात वरती त्यावेळेस आपण सव्वा लिहितो, 50 असतात त्यावेळेस साडे लिहितो आणि 75 असतात त्यावेळेस पावणे लिहितो. पावणे म्हणजे 900 आणि 75 आहेत, 1000 व्हायला फक्त 25 बाकी आहेत, म्हणून आपण पुढची संख्या त्याचा उच्चार करतो. मग 975 म्हणजे पावणे, हजाराला 25 कमी म्हणजे 975. दहाशे हजारालाच आपण 1000 म्हणत असतो. 1000 म्हणजे 10 शेकडा म्हणजेच हजार, म्हणजे हजाराला 25 कमी, पाऊन पाव उणे, पावणे म्हणजे पाव उणे म्हणजे पाव कमी. पावणे या शब्दाचा अर्थ आहे पाव उणे म्हणजे पाव उणे म्हणजे पाव कमी.
दहाशे. दहाशे म्हणजे हजार, हजाराला पाव कमी म्हणजे 975. पुढे आहे प्रश्न क्रमांक 6, 550 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 500, पर्याय क्रमांक 1 आहे 550, 2 आहे 525, 3 आहे 475, 3 आहे 550. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे 550. प्रश्न सातवा आहे 909 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे दोनदा 9, दुसरा पर्याय क्रमांक आहे 9 0 9, 3 पर्याय क्रमांक आहे 990 आणि 4 आहे 909. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे 909. पर्याय क्रमांक 8 आहे 777 ही संख्या अक्षरात कशी? पर्याय क्रमांक 8 आहे 777 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 3 वेळा 7, पर्याय क्रमांक 2 आहे 707, पर्याय क्रमांक 3 आहे 777 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 77 7. तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे 777. प्रश्न क्रमांक 9, 929 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 9 2 9, 2 आहे 929, 3 आहे 9 29, 4 आहे 92 9. संख्या आहे 929, बरोबर पर्याय आहे 929, पर्याय क्रमांक 2. प्रश्न दहावा, 900 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 9 0 0, पर्याय क्रमांक 2 आहे 90 0, 3 पर्याय क्रमांक आहे 800 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 900. तर उत्तर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4 900.
पुढे आहे 11, प्रश्न क्रमांक 11, 710 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 711, 2 आहे 71, 3 आहे 710, 4 आहे 710. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे 4, 710. पुढचा प्रश्न आहे पर्याय प्रश्न क्रमांक 12, 445 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 4 4 5, पर्याय क्रमांक 2 आहे 44 5, पर्याय क्रमांक 3 आहे 45, पर्याय क्रमांक 4 आहे 445. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 445. पुढे आहे प्रश्न 13, 224 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 224, पर्याय क्रमांक 2 आहे 224, पर्याय क्रमांक 3 आहे 22 4 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 24. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 1, 224. प्रश्न 14वा, 333 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 1 3 3 3, पर्याय क्रमांक 2 आहे 33 3, पर्याय क्रमांक 3 आहे 333 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 333. बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, 333. प्रश्न 15, 603 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 1 आहे 603, पर्याय क्रमांक 2 आहे 306, पर्याय क्रमांक 3 आहे 63 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 603. तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे 603. प्रश्न 16वा, 375 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 375, अ 357, 375, क 537 आणि ड 375. मग यामध्ये एक या संख्येचं अक्षरात लेखन होतं 375, म्हणजे पर्याय क्रमांक ड. आणि 375 आहेत म्हणजे 400ला 25 कमी आहेत, पाव कमी आहेत, म्हणजे पाव उणे 375, 400ला पाव कमी म्हणजे 375, म्हणजे ब पण बरोबर आहे. मग पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे फक्त ब आणि ड, 2 मध्ये आहे फक्त क, 3 मध्ये आहे फक्त अ आणि ड, 4 मध्ये आहे फक्त ब योग्य. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त ब आणि ड योग्य. पुढे आहे प्रश्न 17वा, 250 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? अ आहे पर्याय अ 205, ब 250, क 520, ड 250. मग हिचं अक्षरात लेखन आपण कसं करणार? 250 म्हणजे पर्याय ड. आणि 200 आणि वरती 50 आहेत, 50 असल्यावर आपण साडे म्हणतो, साडे साडे म्हणजे 250. त्याला 250 म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? 250. ब, ब आणि ड बरोबर आहेत. मग पर्याय क्रमांक 1 आहे फक्त ड योग्य, 2 आहे फक्त क आणि ड योग्य, पर्याय क्रमांक 3 आहे ब आणि ड योग्य आणि 4 आहे फक्त अ आणि ब योग्य. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि ड योग्य. पुढे आहे प्रश्न 18, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या अंकी व अक्षरी योग्य प्रकारे लिहिलेल्या आहेत? 1 आहे 606, 606 ही बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आहे 125, सव्वाशे, सव्वाशे, शे म्हणजे शेकडा म्हणजे 100 आणि 25, सव्वाशे ही पण जोडी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 555, हे पण बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक 4 आहे सर्व पर्याय बरोबर. तर हे तिन्ही पण पर्याय बरोबर आहेत, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर आहे.
धन्यवाद.